नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. आज आपण श्रवण करणार आहोत ब्रह्मचारिणी व्रत कथा. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म म्हणजे तपस्या आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी, त्यामुळे ब्रह्मचारिणी म्हणजे तपस्येचे आचरण करणारी देवी. पौराणिक कथेनुसार मागील जन्मी माता ब्रह्मचारिणीने हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी नारद मुनींनी तिला भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या करण्याचा सल्ला दिला. नारद मुनींच्या सल्ल्यानुसार तिने अत्यंत कठीण तपस्या सुरू केली. तिने हजारो वर्षे केवळ फळे आणि फुले खाऊन तपस्या केली. त्यानंतर तिने पानांचे सेवनही सोडून दिले. यामुळेच तिला अपर्णा असेही म्हणतात. तिच्या या कठोर तपस्येने तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला. देव, ऋषी, मुनी आणि सर्वजण तिच्या तपस्येमुळे आश्चर्यचकित झाले. शेवटी तिच्या तपस्येने प्रसन्न होऊन भगवान ब्रह्मदेव तिच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले, हे देवी, तुझ्या या कठोर तपस्येने मी खूप प्रसन्न झालो आहे. इतकी कठोर तपस्या कोणीही करू शकत नाही. तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुला भगवान शंकर पती म्हणून प्राप्त होईल. अशा प्रकारे माता ब्रह्मचारिणीने कठोर तपस्या करून भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त केले. म्हणूनच माता ब्रह्मचारिणीला तपस्या, त्याग, वैराग्य आणि संयमाची देवी मानले जाते. तिच्या पूजेने व्यक्तीमध्ये तपस्येची शक्ती, इच्छाशक्ती आणि आत्मनियंत्रण विकसित होते. माता ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जीवनातील संघर्षांशी लढण्याची शक्ती मिळते. या दिवशी साधकाचे मन स्वाधिष्ठान चक्रात स्थिर होते. या देवीच्या कृपेने व्यक्तीला ज्ञान, वैराग्य, तपस्या आणि विजय प्राप्त होतो. ब्रह्मचारिणी व्रत केल्याने अनेक फायदे होतात. या व्रतामुळे व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावर सकारात्मक परिणाम दिसून येतात. ब्रह्मचारिणी देवी ही तपस्या आणि कठोरतेचे प्रतीक आहे. त्यांच्या व्रतामुळे साधकाची इच्छा आणि आत्मनियंत्रण वाढते. कोणतेही काम पूर्ण करण्यासाठी लागणारी दृढता आणि चिकाटी या व्रतामुळे मिळते. हे व्रत केल्याने व्यक्तीमध्ये वैराग्य आणि संयम या गुणांचा विकास होतो. अनावश्यक गोष्टींपासून दूर राहून जीवनाचे खरे ध्येय निश्चित करण्याची प्रेरणा मिळते. हे व्रत एकाग्रतेचे प्रतीक आहे. विद्यार्थी किंवा कोणत्याही क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींसाठी हे व्रत अत्यंत फायदेशीर आहे, कारण यामुळे एकाग्रता आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते.
उपवास आणि नियम पाळल्यामुळे शरीराची शुद्धी होते. यामुळे पचनसंस्था चांगली राहते आणि शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास मदत होते. देवी ब्रह्मचारिणीच्या पूजेमुळे मन शांती होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. यामुळे व्यक्तीला मानसिक शांती आणि आनंदी जीवन जगण्याची ऊर्जा मिळते. असे मानले जाते की या देवीच्या कृपेने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर मनापासून आणि श्रद्धेने हे व्रत केले तर व्यक्तीला जीवनात यश आणि आनंद प्राप्त होतो. थोडक्यात सांगायचं झालं तर ब्रह्मचारिणी व्रत केवळ धार्मिक नाही, तर एक आत्मविकास आणि स्वयंशिस्तीचा मार्ग आहे. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.